सणासुदीचा आनंद, प्रकाशाचा उत्सव आणि आपल्या संस्कृतीचा गंध घेऊन येणारी दिवाळी ही केवळ एक सण नाही, तर ती एक भावना आहे. पण 2025 मधली दिवाळी कशी खास आहे? कारण यावर्षी दिवाळीचे सातही दिवस वेगळ्या तारखांना आणि वेगळ्या खासियतसह आलेले आहेत. वसुबारसेपासून भाऊबीजीपर्यंत प्रत्येक दिवस काय करावं, त्यामागचं धार्मिक आणि सामाजिक महत्त्व काय आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग या प्रकाशमय प्रवासाला आपण सुरुवात करूया. 2025 मधले दिवाळीचे सर्व दिवस, त्यांच्या तारखा आणि खास परंपरा एकाच ठिकाणी एकदम सोप्या आणि मनमोकळ्या पद्धतीने सांगत आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. 2025ची दिवाळी जवळ येत आहे आणि तुम्हाला माहीत आहे का, यंदा दिवाळीच्या सातही दिवसांची तारीख आणि वेळा थोड्या हटके आहेत ते. वसुबारसेपासून ते भाऊबीजीपर्यंत दररोजचा एक खास दिवस, खास परंपरा, काय करावं, कोणत्या दिवशी काय करायचं आहे, त्यामागचं शास्त्र आणि श्रद्धा काय आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर 2025 मधली दिवाळीचे संपूर्ण वेळापत्रक आणि परंपरा आणि त्याच्या छोटे छोटे खास टिप्स आपण या व्हिडिओमध्ये सोप्या भाषेत पाहणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळी सणाचा पहिला दिवस वसुबारस. तर या वसुबारसेच्या दिवशी काय करावं? या दिवशी गायीची पूजा केली जाते. गाई आणि तिच्या वासराची पूजा वसुबारसेच्या दिवशी करत असतात. यंदा वसुबारस 17 ऑक्टोबर वार शुक्रवार 2025ला आलेली आहे. गाईला सजवून तिला स्नान घालतात, तिची पूजा, तिच्या वासराची पूजा करून तिला नैवेद्य दाखवतात. गाईला गोपद्मवत्सला म्हणतात. ती लक्ष्मीचे रूप मानली जाते. शेतकरी आणि गुरं सांभाळणाऱ्यांसाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा असतो. काही ठिकाणी यालाच गोवत्स द्वादशी असेही म्हटले जाते. दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशी, त्याला धनतेरसही म्हणतात. 18 ऑक्टोबर वार शनिवार 2025ला धनत्रयोदशी आलेली आहे. या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा करतात. नवीन भांडी, दागिने किंवा काही मौल्यवान वस्तू, सोने चांदी खरेदी करणे आणि लक्ष्मीवर्धक वस्तू खरेदी करणे, म्हणजेच हळद किंवा धनी किंवा तांदूळ किंवा झाडू अशा प्रकारच्या लक्ष्मीकारक वस्तू ह्या या दिवशी खरेदी कराव्या लागत असतात. आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीसाठी हा दिवस शुभ मानला जातो. आरोग्यदायक गोष्टींची खरेदी या दिवशी केली जाते, जसं की आयुर्वेदिक वस्तू देखील या दिवशी खरेदी केल्या जात असतात. धनत्रयोदशीला छोटी दिवाळी असेही म्हणतात आणि हा दिवस व्यापारी लोकांसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. या दिवशी लक्ष्मी कुबेर यांची पूजा करण्यात येत असते. दिवाळीमध्ये दीपदानाला अतिशय महत्त्व आहे. यंदा दिवाळीमध्ये दीपदान हे 19 ऑक्टोबरला आलेलं आहे. तर 19 ऑक्टोबरला वार रविवार आहे. दिवाळी हा सण प्रकाशाचा सण म्हणून ओळखला जातो. तर 19 ऑक्टोबरला दीपदानाचे फार महत्त्व आहे. नरक चतुर्दशी. तर यावर्षी 2025 मध्ये नरक चतुर्दशी ही 20 ऑक्टोबरला आलेली आहे. वार सोमवार. या दिवशी अभ्यंग स्नान करावे. तर नरक चतुर्दशीच्या दिवशीच सोमवती अमावस्या सुरू होणार आहे. तर अमावस्या ही दुपारी 3:45 सुरू होणार आहे. तर दिवाळीच्या विशेष आणि खास दिवस असतो तो म्हणजे अभ्यंग स्नान. अभ्यंग स्नान ही नरक चतुर्दशीच्या दिवशी करतात. या दिवसापासून खऱ्या दिवाळीच्या सणाला सुरुवात होते. यंदा नरक चतुर्दशी आणि अभ्यंग स्नान ही 20 ऑक्टोबरला आलेलं आहे. या दिवशी पहाटे उठणं आणि सुगंधित तेल लावून स्नान करतात. सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान केल्याने पापमुक्त होते असे म्हणतात. नरक चतुर्दशीला आंघोळ झाल्याच्या नंतर मंदिरात जाऊन दर्शन घेऊन यावे. हा दिवस नरकासुराचा वध केल्याचा दिवस मानला जातो, म्हणून याला नरक चतुर्दशी असे म्हणतात. या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान केल्यास पापमुक्ती मिळते. दिवाळीचा महत्त्वाचा दिवस लक्ष्मीपूजन म्हणजे मुख्य दिवाळी. यावर्षी लक्ष्मीपूजन हे 21 ऑक्टोबरला आलेले आहे. लक्ष्मीपूजन आपल्याला 21 ऑक्टोबर वार मंगळवार या दिवशी करायचे आहे. तर लक्ष्मीपूजनाचा योग्य मुहूर्त, योग्य टाईम हा सायंकाळी. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घर स्वच्छ करून, संध्याकाळी घर स्वच्छ करून रांगोळी काढली जाते, दिवे लावले जातात आणि लक्ष्मी देवीची पूजा करण्यात येते. धन समृद्धी आणि सौख्यासाठी लक्ष्मी देवीचे पूजन करत असतात. तर व्यापारी लोक या दिवशी नवीन हिशोबाची सुरुवात करतात. दिवाळीचा महत्त्वाचा सण म्हणजे लक्ष्मीपूजन.
तर केरसुन्या या दिवशी देवीचं रूप मानलं जातात आणि त्यांचीही पूजा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केली जाते. लाह्या बत्ताशांचा प्रसादही या दिवशी माता लक्ष्मीला दाखवण्यात येतो. यंदा लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा संध्याकाळी 7 वाजून 8 मिनिटांनी सुरू होणार आहे, तर 8 वाजून 18 मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त आहे. दिवाळीचा सहावा दिवस म्हणजे पाडवा, लक्ष्मीपूजनाचा दुसरा दिवस नवरा बायकोच्या प्रेमाचा दिवस मानला जातो. पत्नी पतीचे औक्षण करते आणि उदंड आयुष्यासाठी देवासमोर, पतीच्या उदंड आयुष्यासाठी देवासमोर प्रार्थना करते. हा दिवाळीचा दिवस असतो. हा दिवाळीचा दिवस म्हणजे पाडवा. नवरा या दिवशी बायकोला पाडव्याचं काहीतरी गिफ्ट देत असतो. यंदा पाडवा म्हणजे बलिप्रतिपदा हा 22 ऑक्टोबरला आलेला आहे, वार बुधवार. दिवाळीचा सातवा आणि शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीज. यंदा 23 ऑक्टोबरला भाऊबीज आलेली आहे, वार गुरुवार. गुरुवारला भाऊबीज आलेली आहे. या दिवशी बहीण आपल्या लाडक्या भावाचं औक्षण करते. असा हा दिवाळीचा सण प्रत्येकाला हवा हवासा वाटणारा आहे आणि नातेसंबंधांना जोडणारा आणि प्रेम आपुलकीचा असतो. भाऊबीज हा दिवस यमराज आणि यमुनाबाईच्या भेटीचा प्रसंग म्हणून साजरा केला जातो. भावंडांमधलं प्रेम व नात्याची जाणीव करून देणारा हा दिवस आहे. दिवाळी म्हणजे फक्त फटाके आणि फराळ एवढंच नव्हे, तर ती आपल्या परंपरांचा आणि श्रद्धेचा आणि आपुलकीचा उत्सव आहे. प्रत्येक दिवस काहीतरी वेगळा संदेश देतो. प्रेम, समृद्धी, आरोग्य, सौंदर्य आणि आपुलकी आणि कृतज्ञता व्यक्त करणारा असतो. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघितला असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि दिवाळीमधला कोणता दिवस तुम्हाला आवडतो हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दिवाळीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.